जीवनसाथी भाग एकोणावीस. राघवने अक्षराला सरप्राईज देण्यासाठी आपली बेडरूम सुंदर सजवली होती. अक्षरा ते पाहून थक्कच झाली. राघव आपल्यावर इतकं प्रेम करतो ते पाहून ती भारावून गेली होती. आतमध्ये एक टेबल ठेवला होता व त्यावर एक केक ठेवलेला होता. राघव तिच्यासमोर आपल्या गुडघ्यांवर बसला आणि आपला हात पुढे केला. अक्षराने लाजत हळुवारपणे आपला हात त्याच्या हातात दिला. त्याने आपल्या खिशातून एक डायमंड रिंग काढली आणि तिच्या बोटात घातली. अक्षराला भरून आलं होतं. तिच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते. ती खूप प्रेमाने राघवकडे पाहत होती. राघव तिचा हात पकडून उभा राहिला व तिला आपल्या जवळ ओढलं. अक्षराचं हृदय आता जोराने धावायला लागलं होतं. तिचा एक हात आपल्या हातात घेऊन दुसरा हात राघवने तिच्या कमरेवर ठेवला व डान्सच्या पोजमध्ये उभं राहून तिच्यासोबत डान्स करायला सुरुवात केली. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहून डान्स करत होते. बराच वेळ ते एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवलेले होते. राघवने तिचा पकडलेला हात आपल्या खांद्यावर ठेवला व आपले दोन्ही हात तिच्या कमरेवर ठेवले. अक्षरा लाजून त्याला बिलगली. तिला आपल्यासमोर उभं करून राघवने तिच्या हातात नाईफ देऊन केक कट करायला लावला. दोघांनीही मिळून तो केक कट केला आणि एकमेकांना भरवला. तिच्या ओठांना लागलेला केक राघवने हळुवारपणे आपल्या बोटांनी पुसला. तिच्या अंगातून वीज सळसळत गेली. अक्षरा, जितकं प्रेम मी तुझ्यावर करतो तितकं स्वतःवरही नाही करत. तू माझ्या जीवनाला एक नवीन मार्ग, एक नवीन ध्येय दिलं आहेस. मला प्रेम करणंही तूच शिकवलं आहेस आणि आता मी जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुझी साथ देणार आहे. तुझा खरा जीवनसाथी बनून दाखवणार आहे. काहीही झालं, कितीही मोठं संकट आलं तरी मी कायम तुझ्यासोबत राहील. तुला कधीही एकटं सोडणार नाही. जीवनात कधी जर तू पुढे निघून गेलीस तर मागे वळून बघितल्यावर तू मला सावलीसारखं नेहमी तुझ्यासोबत बघशील. आज मी खूप आनंदात आहे, कारण मला माहिती आहे की अक्षरा राघवसाठी बनली आहे आणि राघव अक्षरासाठी, आणि त्याचा पुरावाही मला आज भेटला आहे. ते ऐकून अक्षराचे डोळे भरून आले, पण ओठांवर एक गोड स्माईल होती. तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे म्हणत राघवने हळूच एक दहाची नोट खिशातून काढली व ती अक्षराकडे दिली. अक्षरा ती नोट पाहून आश्चर्यचकित झाली. ती तीच नोट होती ज्यावर अक्षरा आणि राघवचं नाव लिहिलेलं होतं. जी नोट अक्षराने एका छोट्या मुलाकडे दिली होती. अक्षराला पूर्ण विश्वास होता की ती नोट एक ना एक दिवस तिच्याकडे परत वापस येणार आहे आणि तेच झालं. राघव, तुम्हाला ही नोट कुठे भेटली?
ती आता इतकी भावूक झाली होती की तिच्या डोळ्यांतून पाण्याचा एक थेंब तिच्या गालावर ओघळला होता. अक्षरा, मला विश्वास नव्हता जेव्हा तू म्हणाली होतीस की ती नोट आपल्याकडे परत येईल, पण आज ती नोट आपल्याकडे परत आलेली पाहून माझा विश्वास दृढ झाला आहे. त्याने अक्षराला सांगायला सुरुवात केली की ती नोट त्याच्याकडे कशी आली. फ्लॅशबॅक. राघव आपल्या कारमध्ये बसून घरी येत होता. त्याला रस्त्यात खूप रंगीबेरंगी गुलाबाची फुलं विकत असलेला एक मुलगा दिसला. आजच्या स्पेशल दिवशी राघव अक्षराला सात रंगाची गुलाबाची फुलं देऊ इच्छित होता आणि तो मुलगा विकत असलेली फुलं खूप परफेक्ट दिसत होती. त्याने त्या मुलाकडून फुलं घेतली व त्याला विचारलं की तो शाळेत का जात नाही. त्या मुलाने सांगितलं की तो शाळेत जातो, पण आपल्या गरीब आईला मदत करण्यासाठी व आपल्या शिक्षणासाठी तो इथे रिकाम्या वेळात फुलं विकतो. राघवला त्या मुलाचं आश्चर्य वाटलं. तो मुलगा अजून खूप लहान होता, पण इतक्या लहान वयातच त्याला आपल्या जबाबदारीची जाणीव झाली होती. राघव स्वतः किती बेजबाबदार होता, पण अक्षरामुळे त्याला आता त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कळली होती. त्याला त्या मुलाची दया आली. त्याने त्या मुलाची सगळी फुलं विकत घेतली आणि त्या मुलाकडे त्याचं एक कार्ड दिलं व त्याला सांगितलं की मला उद्या या नंबरवर फोन कर. आता शाळेत जाण्यासाठी तुला हे काम करण्याची गरज नाही. मी तुझ्या शिक्षणाचा सगळा खर्च करील. तू फक्त खूप अभ्यास कर आणि मोठा हो. ते ऐकून तो मुलगा आनंदाने रडायलाच लागला. त्याला राघव शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणार होता. तो राघवच्या पायाच पडला. म्हणाला, दादा, मला शिकण्याची खूप इच्छा आहे आणि तुम्ही माझं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण करत आहात. या फुलांव्यतिरिक्त माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही, पण माझ्याकडे एक लकी नोट आहे. ती माझ्याजवळ असली तर सगळं चांगलंच होतं असं मला वाटतं. आजही ती नोट माझ्याजवळ आहे. त्यामुळेच मी आज तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला भेटलो. राघव नाही म्हणत असतानाही त्या मुलाने आग्रह करून ती नोट राघवकडे दिली. राघव आपल्या कारमध्ये येऊन बसला. त्याने ती दहाची नोट समोरच्या बाजूला ठेवून दिली व कार सुरू केली. अचानक त्याचं लक्ष त्या नोटवर गेलं. जेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्या नोटवर काहीतरी लिहिलेलं आहे, त्याला तो दिवस आठवला जेव्हा अक्षराने एक दहाची नोट एका लहान मुलाला दिली होती. आता धडधडत्या हृदयाने त्याने ती नोट हातात घेतली आणि उलगडून पाहिली. त्यावरच्या नावाने त्याच्या काळजाचा ठाव घेतला. ती तीच नोट होती ज्यावर त्याने आपल्या हाताने त्याचं आणि अक्षराचं नाव लिहिलं होतं. अक्षरा जे म्हणत होती ते बरोबर होतं. त्याला कधी एकदा ती नोट अक्षराला दाखवतो असं झालं होतं. त्याला माहीत होतं की ती नोट पाहून अक्षराचा आनंद गगनात मावणार नाही. तो लगेच घरी आला. Flashback end. Akshara ती नोट पाहून खरंच खूप खुश होती. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले होते. अक्षरा, तू म्हणत होतीस ते खरंच होतं. आपलं एकत्र येणं हे आपल्या नशिबातच लिहिलेलं होतं.
आपल्या नशिबानेच आपल्याला एकत्र आणलं आहे. We are destined to be together. नाहीतर ही नोट कधीही आपल्याकडे परत आली नसती. अक्षरासाठी हे सर्वात मोठं गिफ्ट होतं, जे राघवने दिलेल्या डायमंड रिंगपेक्षाही मौल्यवान होतं. राघव आणि अक्षरा एकमेकांना सर्वार्थाने पती पत्नी म्हणून स्वीकारणार होते आणि त्याच दिवशी ती नोट अचानक मिळणं हे याच गोष्टीचा पुरावा होता की त्यांची लग्नगाठ स्वर्गातच बांधलेली होती. ते दोघेही एकमेकांसाठीच बनलेले होते. त्यामुळे अक्षरा आणि राघवचं नातं अजूनच मजबूत व्हायला मदत झाली. अक्षरा त्याला बिलगली. त्यानेही तिला घट्ट मिठी मारली. दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले. अक्षरा, आता माझ्या मनात अजिबात शंका उरली नाही. त्या दिवशी गावात जे झालं ते होणारच होतं. तू माझी आहेस आणि आता मी हे नातं मनापासून निभावणार आहे. तो तिच्या कानाजवळ हळूच बोलला. जर तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला अजून काहीच नकोय. तुमचा हात पकडून मी मोठ्यात मोठ्या संकटांचा सामना करू शकते. अक्षरा मिठी सोडवत त्याच्याकडे पाहत म्हणाली. राघवने तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेऊन त्यावर आपले ओठ टेकवले. तिने लाजून आपला हात मागे खेचला. राघव, तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. तिच्या ओठांची मादक हालचाल मनाला वेड लावणारी होती. त्याने अलगदपणे आपला अंगठा तिच्या ओठांवर रब केला. तिने शहारून आपले डोळे बंद केले. तिच्या चेहऱ्यावरून त्याची नजर हटतच नव्हती. त्याने पूर्ण आवेगाने परत तिला मिठी मारली. तिच्या केसांवरून हात फिरवत त्याने तिला आपल्या हृदयाशी कवटाळलं. तिच्या स्पर्शाने त्याच्या हृदयाची धडधड कैक पटीने वाढली होती. तिचे दोन्ही हात त्याच्या पाठीवर घट्ट आवळले गेले. तिच्या केसांचा सुगंध बेधुंद करणारा होता. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं व आपल्या दोन्ही हातांमध्ये तिचा चेहरा पकडून आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. त्याचे श्वास तिला आपल्या ओठांवर जाणवायला लागले. तिच्या हृदयाची धडधड वाढतच होती. त्याने तिला जवळ ओढत आपले ओठ तिच्या थरथरणाऱ्या ओठांवर टेकवले व तिला पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. यावेळी अक्षराही त्याला प्रतिसाद द्यायला लागली. तो चकित झाला. त्याने तिला अजून जवळ ओढत तिला डीपली किस करायला लागला. एका साध्या किसपासून ते कधी एकमेकांना खूप आवेगाने किस करायला लागले ते दोघांनाही समजलं नाही. राघवचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते आणि अक्षराचे हात त्याच्या केसांमध्ये फिरत होते. दोघेही ब्रेथलेस झाले होते, पण कुणीही मागं हटायला तयार नव्हतं. पण शेवटी श्वास कमी पडायला लागल्यावर दोघेही बाजूला झाले. अक्षरा लाजून खाली पाहायला लागली. तिचा चेहरा लाजेने लाल झाला होता. तिची लिपस्टिक ओठांच्या अवतीभोवती पांगली होती, त्यामुळे ती अजूनच क्यूट दिसत होती. राघवने परत एकदा तिला जवळ ओढलं व परत तिच्या ओठांना आपल्या ओठांमध्ये कैद केलं.
त्याने तिचे नेकलेस, बांगड्या वगैरे एका बाजूला काढून ठेवल्या आणि तिच्या ओठांवरून खाली येत त्याचे ओठ आता तिच्या मानेवर फिरू लागले. तिच्या शरीरातून सुखाच्या लहरी वाहू लागल्या. ती त्याच्या स्पर्शाने धुंद झाली होती. त्याने तिच्या डोळ्यात आरपार बघत तिला उचलून घेतलं आणि हळुवारपणे बेडवर झोपवलं. अक्षराचे डोळे बंद होते. डोकं सुन्न झालं होतं. ती त्याच्या रंगात पूर्णपणे रंगली होती. तो हळूच तिच्यावर पहुडला आणि तिच्या मानेत आपला चेहरा लपवला. तिने एका हाताने त्याचे केस घट्ट पकडले आणि त्याला आणखी जवळ ओढलं. त्यामुळे त्याचा ताबा सुटला. त्याने पूर्ण आवेगाने तिच्या गळ्यावर, मानेवर आपले ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने ती बेधुंद झाली होती. तिलाही तो स्पर्श हवाहवासा वाटत होता. त्या स्पर्शात त्याचं उत्कट प्रेम ती अनुभवत होती. त्याचा तो अलवार स्पर्श तिला सुखाच्या झुल्यावर झुलवत होता. त्याच्या ओठांची मोहर तिच्या शरीराबरोबर तिच्या मनावरही उमटत होती. त्या प्रत्येक स्पर्शाबरोबर तिच्या तोंडातून उसासे बाहेर पडत होते. त्याने अलगद तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे सरकवत तिच्या ओठांवर पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. तो तिच्या हृदयावर आणि विचारांवर हावी झाला होता. त्याच्याशिवाय इतर कोणताही विचार त्यावेळी तिच्या मनाला शिवू शकत नव्हता. तीही तितक्याच उत्कटतेने त्याला प्रतिसाद देत होती. तिची नखे त्याच्या पाठीवर रोवली जात होती. अधूनमधून तो तिच्या मानेवर हलकासा चावा घेत होता. हळूहळू कपड्यांची अडसर दूर करत त्याने स्वतःला पूर्णपणे तिच्यात सामावलं. प्रणयाची धुंदी दोघांवरही चढली होती. आज आपल्यामधील सगळे गैरसमज, सगळे मतभेद दूर करून ते दोन प्रेम करणारे एक झाले होते. काही वेळाने अक्षराने हळुवारपणे आपले डोके त्याच्या छातीवर टेकवलं आणि त्याला मिठी मारत ती झोपेच्या अधीन झाली. तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवून त्याने तिला आपल्या जवळ घेतलं. तिच्यात काहीतरी जादू होती, ज्यामुळे तिच्याबद्दल त्याची ओढ वाढतच चालली होती. सकाळी राघवला जाग आली तेव्हा अक्षरा त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपलेली होती. त्याच्या डोळ्यांसमोर रात्रीच्या सुखद आठवणी फिरत होत्या. त्याने गालात हसत तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले. ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर सकाळ आहे. काल रात्री मी आणि अक्षरा इतके जवळ आलो की आमच्यातील सगळा दुरावा नष्ट झाला. आता आमच्या प्रेमात कुणीही आडवा येऊ शकणार नाही. राघव गालात हसत मनात विचार करत होता. इतक्यात अक्षराला जाग आली. राघवला आपल्याकडे टक लावून बघताना पाहून तिचा चेहरा लाजेने लाल झाला. त्याच्या उबदार मिठीतून वेगळं व्हायला मन करत नव्हतं. त्याच्या मिठीत सुरक्षित असल्याची जाणीव, ते ओठांनी ओठांशी केलेलं अलगूज तिला आठवत होतं. प्रत्येक आठवणीसरशी अंगावर शहारे येत होते. पण त्याची ती नजर तिला बेचैन करत होती. ती तिथून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याचा हात तिच्या अंगावर असल्याने तिला तिथून उठता येईना. तिने कसंबसं त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून तिथून बाथरूममध्ये पळाली. राघव हसत तिच्याकडे पाहत होता.
तिला बाथरूममध्ये गेलेली पाहून तो परत बेडवर पडला व परत निद्राधीन झाला. अक्षरा तयार झाली व खाली जाऊन तिने त्या दोघांसाठी नाश्ता तयार केला. ती राघवला उठवायला परत रूममध्ये आली, पण त्यावेळी राघव बाथरूममध्ये होता. त्याला अक्षराची चाहूल लागली. त्याला एक खोडी सुचली. त्याने अक्षराला आवाज देऊन टॉवेल द्यायला लावला. अक्षराने बघितलं की टॉवेल बेडवरच पडलेला होता. राघव, मी ना सिनेमे बघितले आहेत, त्यामुळे तुम्ही काहीही चालाकी करण्याचा प्रयत्न करू नका, ती त्याच्या मनातलं हेरून म्हणाली. ओ कमॉन अक्षरा, मी तर फक्त टॉवेल मागतोय, माझ्या मनात असं काहीही नाहीये. तो सपशेल खोटं सांगत होता. खरं तर तो तोंड दाबून हसत होता. भोळ्या अक्षराला ते खरं वाटलं आणि ती टॉवेल हातात घेऊन त्याला द्यायला गेली. तिने दरवाजावर नॉक केलं. त्याने सभ्यपणाचा आव आणत थोडा दरवाजा उघडला, पण ती टॉवेल देत असताना त्याला संधी मिळाली आणि त्याने तिला बाथरूममध्ये ओढलंच. राघव, तुम्ही ना. ती काही बोलण्याच्या आधीच त्याने तिला शॉवर खाली ओढलं. आता ती पूर्णपणे भिजली होती. तो तिच्याकडे पॅशनेटली पाहत होता. त्यांची नजर भेट झाली आणि त्यांचे डोळे पुन्हा एकमेकांत गुंतले. रात्रीचे प्रेमाचे क्षण दोघांच्याही डोळ्यांसमोर येत होते. त्याने हळूच पाण्यामुळे तिच्या गालाला चिकटलेले केस पाठीमागे केले. त्याच्या बोटांच्या स्पर्शाने ती शहारून गेली. तिचे डोळे आपोआप मिटले गेले. तिच्या कमरेवर असलेले त्याचे हात आता तिच्या पाठीवर फिरू लागले आणि त्या भिजलेल्या कपड्यांमधून डायरेक्ट तिच्या शरीराला स्पर्श होऊ लागला. तिचे श्वास जड झाले होते. इकडे राघव त्या स्पर्शामध्ये पूर्णपणे मोहित झालेला होता. ती त्याला हवी होती. तिच्या गुलाबी ओठांची त्याला भुरळ पडली होती. तिचा स्पर्श त्याला वेडावत होता. नकळत एक चेतना त्याच्या शरीरात जाणवत होती. त्याचे श्वास तिला चेहऱ्यावर जाणवत होते. तिचं हृदय कमालीच्या वेगाने धावत होतं. त्याने पुन्हा एकदा तिचे ओठ आपल्या ओठांमध्ये कैद केले. ती नकळतपणे त्याला प्रतिसाद द्यायला लागली. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरायला लागले. तिच्या तोंडातून उसासे बाहेर पडू लागले. ती त्याचा स्पर्श एन्जॉय करत होती. त्याच्या स्पर्शाने बेधुंद होत तिने पुन्हा एकदा स्वतःला त्याच्या स्वाधीन केलं. काही वेळानंतर जेव्हा ते खाली आले तेव्हा अक्षराला लक्षात आलं की तिने जो नाश्ता बनवला होता तो थंड झाला होता व त्यांना दोघांनाही खूप भूक लागली होती. अक्षराला इम्प्रेस करण्यासाठी राघवने स्वतः जेवण बनवायचं ठरवलं. त्याने तिला रूममध्येच थांबायला लावलं व स्वतः किचनमध्ये गेला. अक्षरा रूममध्ये इकडून तिकडे फेरा मारत होती. तिला माहीत होतं की राघवला काहीही बनवता येत नाही. तिला काळजी वाटत होती की तो किचनमध्ये काय करत असेल. इकडे राघव विचार करत होता की काय बनवायचं. बराच विचार केल्यानंतर त्याने एक डिश ठरवली व तयारीला लागला. तो खूप स्टाईलने व्हेजिटेबल कापण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्याकडून ते व्यवस्थित होत नव्हतं. फोडणी देताना कढईला हात लावून त्याला बऱ्याच वेळा चटका बसला, पण तरीही चेहऱ्यावर स्माईल घेऊन तो खूप प्रेमाने अक्षरासाठी जेवण बनवत होता.
इकडे अक्षरा बेचैन झाली होती. इतका वेळ झाला, हे स्वतःही बाहेर येत नाहीये आणि मलाही किचनमध्ये येऊ देत नाहीये. माहीत नाही काय करत असतील किचनमध्ये. अक्षरा काळजीने सारखी दरवाजाकडे पाहत होती. शेवटी न राहून ती खाली आली आणि किचनच्या दरवाजाजवळ येऊन उभी राहिली. राघव खूप प्रेमाने तिच्यासाठी जेवण बनवत होता. त्याला आनंदी पाहून तिच्या चेहऱ्यावरही स्माईल आली. तिला त्याचं सरप्राईज खराब करायचं नव्हतं, त्यामुळे ती परत रूमकडे गेली. राघव माझ्यासाठी जेवण बनवत आहेत. प्रेम करण्याचा काही ना काही नवीन मार्ग रोज शोधूनच काढतात ते. राघव माझ्यावर किती प्रेम करतात. मीही आता त्यांना कधीही एकटं नाही सोडणार. मी नेहमी त्यांच्यासोबत राहून त्यांची साथ देईल, ती हसत स्वतःशीच म्हणाली. काही वेळाने राघव सगळं काही तयार करून रूममध्ये आला व अक्षराच्या डोळ्यावर हात ठेवून तिला डायनिंग टेबलकडे घेऊन आला. तिथे आल्यावर त्याने तिच्या डोळ्यावरचा हात बाजूला केला. टेबलवर एक मोठी मेणबत्ती पेटवलेली होती. फुलदाणीत गुलाबाची फुलं ठेवलेली होती. तिथे त्याने बनवलेले सगळे पदार्थ झाकून ठेवलेले होते. ते बघून अक्षरा गोड हसली. राघवच्या मनात आनंद ओसंडून वाहत होता. असं जेवण जर रोज मिळालं तर मी. अक्षरा लाजत अर्धच वाक्य बोलली. राघवने तिच्या कमरेला पकडून तिला जवळ ओढलं. तर तू काय? आणि तसंही मॅडम, हे जेवण फ्रीमध्ये नाही भेटणार. प्रत्येक गोष्टीसाठी एक किंमत चुकवावी लागते, तो तिच्या डोळ्यांत पाहत रोमॅन्टिकली म्हणाला. अक्षरा चकित होऊन त्याच्याकडे बघत होती. हा राघव आणि अक्षराच्या प्रेमाचा ढाबा आहे. त्याने टेबलवर ठेवलेलं मेनू कार्ड तिच्या हातात दिलं. जर तुला सूप प्यायचा असेल तर एक किस, तो तिच्या गालांवर आपले ओठ टेकवत म्हणाला. जर तुला हे स्टार्टर हवं असेल तर दोन किस. त्याने आता तिला पाठीमागून मिठी मारली. अक्षरा लाजत सगळं ऐकत होती. तिचे गाल लाजेने लाल झाले होते. आणि जर तुला मेन कोर्स हवा असेल तर चार किसेस आणि चार मिठ्या. त्याने मेनू कार्ड तिच्या हातातून घेतलं. आणि मॅडम, मेनूमध्ये गोड पदार्थही आहे. त्याने तिला आपल्याकडे वळवत जवळ ओढलं व आपलं कपाळ तिच्या कपाळावर टेकवलं. आणि गोडाची किंमत तर तुला माहीतच आहे अक्षरा, तो हळूच म्हणाला. आता अक्षराने त्याची कॉलर दोन्ही हातांनी पकडून त्याला जवळ ओढलं. तिच्या त्या ॲक्शनमुळे तो चकित झाला. आणि जर आधी गोड हवं असेल तर? तिने त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. तिचं बोल्डनेस पाहून तो चकित होऊन हसत तिच्याकडे पाहत होता. मग तर मजाच येईल, तो खोडकरपणाने म्हणाला. तिने लाजत त्याला दूर लोटलं आणि मेणबत्ती जवळ येऊन तिने हळुवारपणे त्यावर फुंकर मारली. सर्वत्र अंधार पसरला. अक्षराने राघवच्या जवळ जात हळूच आपले ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. त्याच्या शरीरातून वीज सळसळत गेली. त्यानेही तिला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. दोघेही पुन्हा एकदा एकमेकांमध्ये हरवून गेले. दोघेही ब्रेथलेस होऊन बाजूला झाले.
राघवने हळूच ती मेणबत्ती परत पेटवली. ती रूम त्या प्रकाशाने उजळून निघाली. त्या उजेडात अक्षराच्या चेहऱ्यावरची लालीही त्याला दिसत होती. त्याने खुर्ची पुढं करत तिला तिथे बसवलं व तिला आपल्या हातांनी जेवण सर्व केलं. अक्षराने एक घास खाऊन पाहिला. जेवण चांगलं होतं. अक्षराला आश्चर्य वाटलं की राघव इतकं चांगलं जेवणही बनवू शकतो. तिने जेवणाची मनापासून तारीफ केली. राघव त्यामुळे अजूनच खुश झाला. त्यांनी दोघांनीही व्यवस्थित जेवण केलं. काही वेळाने त्याने आईबाबांना फोन करून विचारलं की ते कधी येत आहेत, पण त्यांनी सांगितलं की ते आज तेथेच थांबणार आहेत. फार्म हाऊसवर वातावरण खूप छान होतं, त्यामुळे त्यांना लगेच परत जाण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे त्यांनी अजून एक दिवस फार्म हाऊसवरच राहण्याचा निर्णय घेतला होता. नंतर राघव अक्षराला आपल्या मिठीत घेऊन गप्पा करत होता. त्याचं लक्ष समोरच्या भिंतीवर गेलं, जिथे आधी त्याचा आणि प्रियाचा फोटो लावलेला होता. त्याच्या मनात एक विचार आला. त्याने अक्षराकडे पाहिलं. तिला झोप लागली होती. त्याने तिला व्यवस्थित झोपवलं आणि फोन घेऊन पटकन कुणाला तरी एक मेसेज केला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अक्षराला जाग आली तेव्हा ती एकटीच झोपलेली होती. ती उठून बसली. तिला आश्चर्य वाटलं की राघव इतक्या लवकर उठून कुठे गेला. इतक्यात तिला बेडजवळच्या साईड टेबलवर एक गुलाबाचं फूल आणि ग्रीटिंग कार्ड सापडलं. तिने आनंदाने ते गुलाबाचं फूल आपल्या हातात घेऊन त्याचा सुगंध घेऊन त्यावर हळूच किस केलं आणि तिथे ग्रीटिंग वाचायला लागली. त्यावर लिहिलेलं होतं, I love you Akshara. मला आशा आहे की या शेफ राघवचं सरप्राईज तुला आवडलं असेल. मी काही कामानिमित्त बाहेर जात आहे, पण लवकरच तुझ्याजवळ परत येईल. तोपर्यंत विचार कर की आता कोणतं सरप्राईज तुझी वाट पाहत आहे आणि मला मिस करत राहा. तुझाच राघव. ते वाचून अक्षराच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. प्रत्येक वेळी राघव काहीतरी असं करतात की माझ्या चेहऱ्यावर आपोआप हसू येतं आणि त्यांच्या याच सवयीमुळे मी एकदाच नाही तर वारंवार त्यांच्या प्रेमात पडते. ती त्या गुलाबाकडे प्रेमाने पाहत म्हणाली. आई बाबा आणि आकाश तनू जेव्हा घरी आले तेव्हा अक्षराने प्रेमाने त्यांचे स्वागत केले. इतक्यात राघवही तिथे आला. त्यांना घरी आलेलं पाहून त्यालाही आनंद झाला. राघव अक्षराला आनंदी पाहून आईबाबांना फार समाधान वाटलं. त्यांनी दोघांनीही असंच हसत एकत्र आनंदाने राहावं एवढीच आता आईबाबांची अपेक्षा होती. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.